This is our country. Sorry. We are owner of this country. Go back to Europe. Go back to England.
नमस्कार मित्रांनो, जगभरातील चालू_घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही Corner Katta या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय आणि त्यामध्ये काही लोक रस्त्यावर उतरून नारे लावताना दिसत आहेत. This is our country, go back to your home असं म्हटलं जात आहे. तर कॅनडामध्ये नेमकं काय प्रकार घडतोय हे आज आपण पाहणार आहोत. कॅनडाचे प्राईम मिनिस्टर जस्टिन ट्रुडो यांच्यावर काही वेळेस असे आरोप केले जातात की ते काही काळाच्या राजकारणासाठी म्हणजे तीन चार महिन्याच्या राजकारणासाठी कॅनडाला काही वर्ष मागं नेत आहेत किंवा कॅनडाचं भविष्य अंधकारमय करत आहेत आणि नुकतंच त्याची प्रचिती सुद्धा आली आहे. आता हे पहा, जस्टिन ट्रुडो ज्या प्रकारे काही लोकांना डिफेंड करत आहेत, ज्या लोकांना काही प्रमाणात प्रोटेक्शन देत आहेत, त्याच लोकांच्या रॅलीमध्ये अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. तुम्ही पाहू शकता या आर्टिकलनुसार कॅनडामध्ये ज्या खलिस्तानी लोकांनी ही रॅली काढली होती आणि त्या रॅलीमध्ये अशा प्रकारचे नारे लावले आहेत. White people should go back to Europe. कॅनडामध्ये सध्या मेजॉरिटी लोकसंख्या पाहिली तर ती श्वेत लोकांची आहे, म्हणजेच व्हाईट पीपल्स त्यांची आहे आणि त्यांना आता सध्या ते युरोपला जाण्यासाठी सांगत आहेत. आणि काही लोकांनी अशा प्रकारे घोषणा दिल्या, we are owner of Canada, म्हणजेच आम्ही इथले खरे नागरिक आहोत आणि हा देश आमचा आहे असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आता या ठिकाणी आम्ही म्हणजे ह्या ज्या घोषणा दिल्या गेल्या आहेत त्या खलिस्तानी आंदोलनकर्त्यांकडून घोषणा दिल्या गेल्या आहेत आणि तुम्ही इथं पाहू शकता you are from European, we are owner of this country असं या आर्टिकलमधून पाहण्यात येत आहे. अशा प्रकारच्या या घोषणानंतर आता येथील कॅनेडियन लोकांना वाटत आहे की भारत का त्यांना सतर्क करत होता आणि सांगत होता की तुम्ही ज्या रस्त्याने जात आहात त्यामुळे येणाऱ्या काळात खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागेल. ज्या प्रकारे खलिस्तानी लोक आपल्या भारतामध्ये सुद्धा अशा प्रकारे विभाजन करण्याचा प्रयत्न करत होते आणि आपल्या एका स्वतंत्र खलिस्तानी देशाची मागणी करत होते, अशा लोकांना जर तुम्ही तुमच्या देशामध्ये आश्रय देऊन स्वातंत्र्य देत असाल आणि पुढे जाऊन जर तुम्हाला या गोष्टींना सामोरे जावे लागत असेल तर त्यामध्ये नवल वाटण्यासारखं काहीच नसणार आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जात होत्या तो भाग म्हणजे कॅनडामधील सॉरी, जो ब्रिटिश कोलंबियाच्या अंतर्गत येतो. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे त्या ठिकाणी घोषणा दिल्या जात होत्या आणि अशा प्रकारच्या खूप साऱ्या व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होताना दिसत आहेत. ज्या प्रकारे या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत, जसं की श्वेत लोक तुम्ही तुमच्या घरी जावा, म्हणजे युरोप किंवा इस्रायल या ठिकाणी जावा, तर या अशा नाऱ्यांचा उद्देश काय आहे किंवा हे नारे लावण्यामागं नेमकं कारण काय आहे? जर तुम्ही चार पाच वर्षापूर्वी कॅनडाचे नाव ऐकले असेल तर तुमच्या डोळ्यासमोर येतो तो एक सुंदर असा देश आणि शांततामय शांतिप्रिय असा देश. अलीकडच्या काळात जर नॅटो सोडला तर कोणत्याही युद्धात सहभाग न घेतलेला देश किंवा कोणताही युद्ध न केलेला देश, ज्या देशाचे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेबद्दल चांगलेच संबंध आहेत. परंतु तुम्ही कॅनडाचा इतिहास पाहाल तर तिथे इथे राहणारे जे श्वेत लोक आहेत, म्हणजे जे गोरे लोक आहेत, ते युरोपियन वाटतात. ते नेमकं या ठिकाणी पोहोचले कसे? सतराशे शतकाच्या अगोदर कॅनडामध्ये अशा प्रकारचे काही लोक राहत होते आणि हे होते कॅनडामधील इंडिजिनियस लोक. हजारो वर्ष त्यांनी त्या ठिकाणी वास्तव केलं आणि त्यानंतर आले त्या ठिकाणी युरोपियन लोक. युरोपियन लोकांच्या हे लक्षात आलं की युरोप खूप सुंदर असं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी खूप मोठी अशी जागा आहे आणि त्या जागेवर आपण कब्जा करू शकतो. आणि त्यानंतर फ्रान्स, स्पेन, युके आणि एवढंच नाही तर युके मधील काही देशांनी आपल्या सैन्यांना पाठवून कॅनडामधील कोणत्या ना कोणत्या भागात आपला ताबा निर्माण केला आणि तेथील इंडिजिनियस लोकांना मारण्यात आलं आणि एक प्रकारचा त्या ठिकाणी नरसंहार झाला. आणि हे इतकं मोठं सत्य आहे की दोन हजार सतरा मध्ये या आर्टिकलनुसार जस्टिन ट्रुडो असं म्हणत आहेत, Canada has failed indigenous people. परंतु ते त्यावेळेस नवखे होते, त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेसचे जस्टिन ट्रुडो हे वेगळे मानले जात होते. पण आत्ताचे जस्टिन ट्रुडो हे पूर्णतः वेगळे आहेत. त्यांच्या राजकीय भूमिका आणि राजकारण हे वेगळं आहे. आता या ठिकाणी जे थोडेफार इंडिजिनियस लोक राहत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा युएन मध्ये या सगळ्या गोष्टी मान्य करता की या ठिकाणी खूप मोठा नरसंहार झाला होता आणि या ठिकाणी तुम्ही त्यांच्या पूर्वजांना मारलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी काही ना काही कम्पेन्सेशन किंवा काही ना काही त्याचा मोबदला आता दिला पाहिजे. आता थोडक्यात खलिस्तानबद्दल जर पाहायचं झालं तर Khalistan हे एक काल्पनिक स्वातंत्र्य देशाचं नाव आहे, ज्यामध्ये खालसा म्हणजे पवित्र आणि स्थान म्हणजे भूमी अशा शब्दांचा वापर करण्यात आला आहे. एकोणीसशे सत्तर व ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये शिखांचा स्वातंत्र्य देश अस्तित्वात यावा यासाठी ही चळवळ सुरू झाली होती.
शिखांच्या या मागणीला या काळात दहशतवाद किंवा हिंसाचाराचे स्वरूप प्राप्त झाले होते. या चळवळीने भारत सरकारसमोर मोठे आव्हान दिले होते आणि एक प्रकारचे युद्ध पुकारले होते. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी, पंजाबचे मुख्यमंत्री बियंत सिंग, जनरल अरुण श्रीधर वैद्य अशा अनेक महत्त्वाच्या व्यक्ती या दहशतवादाला सामोरे जाताना दिसल्या. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशीच्या सुमारास पंजाब पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर या खलिस्तानी दहशतवादांविरुद्ध कारवाई केली व त्यामुळे ही चळवळ व त्यांच्या संबंधित दहशतवादाला आळा बसला. सध्या ही चळवळ युके, कॅनडा इत्यादी देशात राहणाऱ्या शीख समुदायापुरती व सांस्कृतिक चळवळ यापुरतीच मर्यादित आहे. भारताला या चळवळीचे अतिशय क्रूर रूप पाहायला मिळाल्याने कोणत्याही प्रकारच्या उग्र खलिस्तानी चळवळीवर जगात बंदी आहे. एकंदरीत या सर्व गोष्टी पाहता हे खलिस्तानी लोक शांतताप्रिय नाहीत असंच या ठिकाणी दिसून येत आहे आणि आपल्या देशात तर त्यांना त्यांचा स्वतंत्र देश करणं शक्य झालं नाही, मग आता त्यांना कुठे ना कुठे Khalistan या देशाचं निर्माण करायचं आहे म्हणून ते कॅनडामध्ये अशी भूमिका घेताना दिसून येतात. आता कॅनडामध्ये कॅनडियन लोकांनी अशा स्वतंत्र विचारधारा असणाऱ्या लोकांना आश्रय दिला आणि त्या लोकांना तेथे स्वातंत्र्य देऊन तेथे मोठे होण्यास मदत केली. आता त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. आता तेच लोक कॅनडियन लोकांना त्यांच्या घरी जाण्यास सांगत आहेत आणि त्यांना विरोध करत आहेत. म्हणून भारत नेहमी कॅनडाला सांगत आला आहे, जर तुम्ही अशा स्वतंत्र विचारधारा असणाऱ्या लोकांना आश्रय देत असाल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे मोठे परिणाम भोगावे लागतील. कारण खलिस्तानी लोकांची जर तुम्ही मानसिकता पाहाल तर त्या लोकांनी त्यांची स्वतःची करन्सी, स्वतःचं पासपोर्ट, स्वतःची ऑलिम्पिक टीम अशा प्रकारे बनवली आहे. खरं तर या सर्व गोष्टी कोणताही देश मान्य करत नाही व त्या कोण गोष्टी अधिकृत नसल्या तरीही ते अशा प्रकारची ओळख निर्माण करत आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ते लोक त्यांच्या स्वतंत्र देशाची मागणी सुद्धा त्या ठिकाणी करू शकतात. तर पाहूयात येणाऱ्या काळामध्ये कॅनडाला कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. मित्रांनो, आज जी मी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद.